नमस्कार महाराज, कॉम्बो किट नवीन फॅड निघालाय आता. एक किट येतं ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रन मिक्स असतात. काही पन्नास किलोमध्ये आहेत, काही तीस किलोमध्ये आहेत, काही वीस किलोमध्ये आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कंपनीच्या किट येतात आणि आपण सर्रास वापरायला लागलो आहे. मोसंबी, लिंबू, डाळिंबवर्गीय पीक, जे फळवर्गीय पीक आहेत तिथे कपाशीमध्येही टाकायला लागले आहेत, ऊसामध्येही टाकायला लागलेत. पण याचा कॉम्बो किटचा दहा सव्वीस बरोबर वापरणं चूक, तीन पंधरा बरोबर वापरणं तेही चूक, नऊ चोवीस चोवीस बरोबर वापराल तेही चूक, महाराज आठ एकवीस एकवीस बरोबर बी चूक, बारा बत्तीस सोळा बरोबर बी चूक, सोळा सोळा तीन सोळा बरोबर बी चूक, चोवीस चोवीस झिरो बरोबर बी चूक आणि डीएपी बरोबर तर महाचूक महाराज, आणि S S P single super phosphate बरोबर बी महाचूक. महाराज आर आपण समजला पाहिजे रे. मी परत परत सांगतो, चहा विकणारा देश चालवायला लागून गेलाय. आपल्या तीन पिढ्या याच्यात खपल्यात तरी आपल्याला या गोष्टी माहीत नाही आहेत आणि दुर्दैवाने आपला फसवणूक होत आहे. आपल्याला कोणी फसवत नाही आहे, पण आपणच जाणकार नाही होत, त्यामुळे आपण फसतोय महाराज. आता लक्षात घ्या काय काय होतंय कार्यक्रम. तर महाराज ज्या ज्या गोष्टीमध्ये फॉस्फरस आहे, ज्या ज्या खतामध्ये फॉस्फरस आहे त्या खतासोबत मायक्रोन्यूट्रन जे आहेत किटवाले ते एकदम देणं चुकीचं आहे. म्हणजे त्याच्याने तुमचं नुकसानच होईल, फायदा कमी आणि नुकसानच जास्त होईल. तर अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं आणि हे पद्धत द्यायचं तर मग हे मायक्रोन्यूट्रन तर द्यायचं आहे, मग कसं योग्य पद्धतीने द्यायचं मी ते सांगतो महाराज. चला महाराज, पहिला मुद्दा, हे याच्यासोबत का नाही द्यायचं? इतकं चुक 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 करतोय, याच्यासोबत का नाही द्यायचं? तर महाराज याच्यामध्ये झिंक आहे. आता झिंक या फॉस्फरस बरोबर रिॲक्ट होईल. आता हा झिंक बरोबर, हा जो झिंक आहे आणि याच्यातला जो फॉस्फरस आहे या दोघांचा मिळून झिंक फॉस्फेट तयार होऊन जाईल महाराज. फॉस्फेट बरोबर, हे दोघांचं मिळून झिंक फॉस्फेट तयार होऊन जाईल आणि हा सल्फर बाजूला राहून जातो. तर हा झिंक फॉस्फेट जो तयार होतो ना महाराज, हा पूर्णपणे दगड होऊन जातो. मग दगड जर होतो तर मुळं पाणी घेतात, दगड घेतात का? नाही, याचा पाण्यात विरघळतच नाही झिंक फॉस्फेट. तर महाराज याच्यामुळे हा फॉस्फरस बी वाया गेला आणि हा झिंक बी वाया गेला. राजा काय उपयोग झाला रे तुमचा दिल्याचा? याचा बी तसा होता, याच्यातला फेरस फेरस sulphate तयार होऊन जातो, याच्यातला कॉपर होऊन जातो महाराज, हे कॉपर फॉस्फेट तयार होऊन जातो. अजून हे जे आहे मॅग्नेशियमचंही तसंच होतं महाराज, मॅग्नेशियम फॉस्फेट तयार होऊन जातं. म्हणजे सगळं वाया जातं ना रे राजा हो.
हम्म केलाय का याचा कधी विचार? मीच केलं साहेब. कॉम्बो किट केळीला मजबूत टाकलंय, एवढं भरून भरून टाकलंय. अरे टाकलंय पण उपयोगाचं काय झालंय? त्याच्यापेक्षा तर सत्यानाशच जास्त करून घेतलाय महाराज. ह्या अशा पद्धतीने करा महाराज. आता हे जे आहेत, आता हा जो आहे डीएपी, मी मागे एकदा सांगितलं होतं की डीएपी बरोबर डीएपी मध्ये कॅल्शियम राहतो. तर तुम्ही म्हणाल चला येडा झाला का, डीएपी तर अठरा सेहेचाळीस आहे आणि तू कॅल्शियम तर अगरबत्ती कुठून लावतोय? तर महाराज डीएपी हा जो बनतो हा बनतो फॉस्फरिक ऍसिड पासनं. फॉस्फरिक ऍसिड काय इंद्रदेव पाठवतो का पावसाने? नाही महाराज. फॉस्फरिक ऍसिड बनतं महाराज रॉक फॉस्फेटने. रॉक फॉस्फेट, रॉक फॉस्फेट. आणि हे रॉक फॉस्फेट हे जमिनीमध्ये सापडतं. रॉक फॉस्फेट आहे महाराज, हे कॅल्शियम फॉस्फेटने बनलेलं राहतं. मग हा जो फॉस्फरस जेव्हा फॉस्फरिक ऍसिड तयार होतं तेव्हा हा कॅल्शियम जो आहे ना, म्हणजे एकदम कमी लेवलला होतो महाराज, पण कॅल्शियमच्या इम्प्युरिटीज थोड्याशा डीएपी मध्ये येऊन जातात. समजतंय का मी काय बोलतोय? कॅल्शियमच्या इम्प्युरिटीज म्हणजे हा कॅल्शियम वेगळा करूनच टाकतात, पण थोडाफार येऊन जातात. हा समजा याच्यामध्ये थोडासा कॅल्शियम राहून गेला महाराज, थोडासा इम्प्युरिटी डीएपी एस एस पी मध्ये, तर राजा हो हे सगळं रिॲक्ट म्हणून डीएपीचा जे आहे रिॲक्शन ती होऊन जाईल आणि आपल्याला उपयोग कमी होईल. तर महाराज मग आम्ही देणं बंद करून देऊ का? कंपन्या येड्या आहेत का? नाही महाराज, ज्या ज्या हुशार कंपन्या आहेत ना, आता काही कंपन्या आहेत एकदम चांगल्या आहेत, ज्यांचे किट्स एकदम भारी येतात, मीही अनुभवलेला आहे. तर महाराज त्या काय करतात, किंवा मग आता बघा आमच्याकडे मोसंबीची ट्रीटमेंट करणारे जे चांगले कंपनीचे साहेब आहेत किंवा मोठ्या लेवलला आता ट्रीटमेंट करतात, आता लोक अक्षरशः शेतीसाठी एक डॉक्टर ठेवतात. आता ते काय सांगतात, आता हे मोसंबीचं झाड आहे किंवा संत्र्याचं लिंबूचं झाड आहे, त्याला काय सांगतात तुम्ही, हे सगळं मटेरियल जे आहे ना हे हे एका साईडला खड्डा करून पुरून द्या, एका साईडला द्या आणि इकडे हे तुमचं कॉम्बो किटवालं मटेरियल टाका. म्हणजे याची ना याची ते रिॲक्शन होऊच देत नाहीत. हे एका साईडला काम करतं, हे एका साईडला काम करतं, प्लांटला जे न्यूट्रिशन पाहिजे ते सगळं बरोबर भेटतं आणि आपलं नुकसान टळतं. तर अशा पद्धतीने तुम्ही याचा वापर केला तर योग्य राहील. पण असं लफडं कराल, याचं लफडं याच्यासोबत कराल तर लफड्याचे परिणाम काय आहेत महाराज? पश्चाताप. तर माहिती कशी वाटली? माहिती चांगली असेल तर महाराज, आवडली असेल तर यूट्यूबला सबस्क्राईब मारून घ्या. तुम्ही बघता भरपूर आणि नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील असेच. आपण छोट्या छोट्या चुका खूप मोठ्या नुकसानाला कारणीभूत राहतात आणि आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत महाराज. तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.